Gondiya जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक, माध्यमिक तसंच उच्च माध्यमिक शाळांना यामध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांनी Gondiya शहरापासून वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या राजेगाव येथील वाघ नदीवर जात आत्मदहन आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी शिक्षकांना ताब्यात घेत त्यांची नंतर सुटका केली आहे. Gondiya जिल्ह्यातील खाजगी प्राथमिक, माध्यमिक तसंच उच्च माध्यमिक शाळांमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन दिलं होतं. तर दोन हजार चोवीस या निवडणुकीत सरकारनं निवडून आल्यानंतर मानधनामध्ये वाढ करू आणि शाळांना शंभर टक्के ग्रँट देऊ असं परिपत्रक काढलं. मात्र निवडणुका आटपून सुद्धा आता सरकार अस्तित्वात आले असून या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तरी आमचा मार्ग निघेल अशी आशा खाजगी शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांना होती. मात्र अधिवेशन संपुष्टात येत असताना देखील सरकारनं शिक्षकांच्या मानधनाच्या या वाढीसंदर्भात कोणती घोषणा केली नाही. त्यामुळं संपूर्ण राज्यात शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन आंदोलन करण्याचं ठरवण्यात आलं. Gondiya जिल्ह्यातील खाजगी शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकांनी वाघ नदीवर जात आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी शिक्षकांना ताब्यात घेतलं आहे. आजच्या आंदोलनाची दखल सरकारनं घेतली नाही तर यापेक्षा राज्यव्यापी तीव्र आंदोलन उभारू असा इशारा आंदोलक शिक्षकांनी सरकारला दिला आहे. त्यामुळे येत्या काळात सरकार देश घडवणाऱ्या शिक्षकांचं खरंच विचार करते का हे पाहण्यासारखं ठरेल.
सिक्स्टी करून देतो.
अ, माझं नाव कैलास बोरकर आहे.
काय सांगाल, कुठल्या मागण्या घेऊन आजचा हा आ, आंदोलन होता?
आमच्या मागण्या ह्या गेल्या पंधरा ते वीस वर्षापासूनच्या जशाच्या तशा आहेत. शासनाने आम्हाला जे सध्या वीस टक्के, चाळीस टक्के आणि साठ टक्के अनुदान घेत आहेत त्यांना एक जून दोन हजार चोवीसपासून दहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला शासन निर्णय काढून एक जून दोन हजार चोवीसपासून त्यांना पुढील वाढीव वीस टप्पा वीस टक्क्याचे अनुदान देण्याचं त्यांनी मान्य केला आणि त्या वाढीव टप्प्यानुसार दोन हजार चोवीसच्या नोव्हेंबर अधिवेशनामध्ये त्याची तरतूद व्हायला पाहिजे होता, पण खरे तर शासनाने त्याची तरतूद केली नाही. शासनाने चालढकलपणा केला आणि आता दोन हजार पंचवीसचा जो आर्थिक बजेटचा जो तर अधिवेशन तीन मार्चपासून जो सुरू झाला, या अधिवेशनामध्ये सुद्धा पुरवणी मागण्यामध्ये आमची मागणी आमची तरतूद झाली नाही आणि त्यामुळे संपूर्ण
काय सांगाल, कुठल्या मागण्या घेऊन आजचा हा आंदोलन होता आपला?
सर, खरं तर ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये शासनानं मंत्रिमंडळामध्ये घेतलेला निर्णय होता की जे वीस टक्के चाळीस टक्के अनुदानाचा जो टप्पा वाढ वाढीचा प्रश्न होता तो निर्णय घेतल्यानंतरही आता शेवट वर्ष लोटत चाललेला आहे, पण अजूनपर्यंत शासनानं दखल घेतली नाही. याचा असा परिणाम झाला महाराष्ट्रामध्ये संपूर्ण शिक्षकांवर की महाराष्ट्रामध्ये तीन शिक्षकांनी जी आत्महत्या केली, आत्ता खऱ्या अर्थानं मी तिला आत्महत्या म्हणणार नाही, त्या शासनानं चुकीच्या धोरणाचा अंमलबजावणी केली.
त्यांना पाहिजे त्या पद्धतीचं त्यांचा टप्पावाढ केलेली नाही. त्यांच्यामुळं त्यांच्या जीवनात ज्या नैराश्याच्या भावना आली आणि त्यांनी मजबुरीनं जी आत्महत्या केलेली आहे, मला असं वाटतंय की ही त्यांची आत्महत्या नव्हती तर ती हत्याच आहे, कारण शासनानं तशी परिस्थिती त्यांनी निर्माण केलेली होती. आणि म्हणून ज्या ज्या ह्या व्यवस्थेमध्ये जे लोक असतील की ज्यांच्यामुळं त्या शिक्षकांनी आत्महत्या केली त्या तमाम लोकांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद झाला पाहिजे. या ठिकाणी आम्ही हीच मागणी या ठिकाणी करत आहोत, नाहीतर आम्ही सुद्धा आत्महत्या करूया असं या सरकारला आम्ही सांगू इच्छितो.
मी Sunita Hemne, K K Ingale junior college Gondiya इथे कार्यरत असून आमचा जो हा आजचा जो आंदोलन आहे तो अतिशय उग्र तयार झालेला आहे. कारण आम्हाला दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जो जी आर शासनाने दिलेला होता, पण त्या जी आरची अंमलबजावणी झाली नाही. शिक्षक हा पूर्ण देशाचा हा भा भाग्यविधाता असतो, पण आज ह्या शिक्षकाची अशी दुर्दशा आहे की त्यांचंच भविष्य अंधारात गेलेलं आहे. मग आम्ही तरी काय करू, कारण आमचा पण पोटपाणी आहे आणि आमचे पोरं जे आहे ते पण रस्त्यावर आलेले आहेत. आणि त्यामुळे आम्हाला सरकारला हीच विनंती करायची आहे की आम्हाला पण न्याय द्या. आम्ही शिक्षक आहोत, आम्ही देश घडवतो, तर आमचं पण भविष्य तुम्ही अंधारात घालू नका आणि आम्हाला पण न्याय द्या.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondiya.